पंढरपूर शहरामध्ये प्रसूतीसाठी दाखल झालेल्या एका महिलेचा चुकीचे रक्त दिल्याने मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. पंढरपूर तालुक्यातील आढीव गावातील महिला प्रसूतीसाठी पंढरपूर शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल झाली होती. सदर महिलेला मूल झाल्यानंतर रक्त देणे गरजेचे होते. यासाठी रुग्णालयाने जुना करानाका येथील स्वामी समर्थ ब्लड स्टोरेज सेंटरशी संपर्क साधला. मात्र या स्टोरेज सेंटरच्या माध्यमातून चुकीचे रक्त दिले गेल्याने महिलेचा मृत्यू झाला असल्याचा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. सदर महिलेचा रक्तगट हा ओ निगेटिव्ह होता. तिला ओ पॉझिटिव्ह रक्तगटाचे रक्त दिले. रक्तपुरवठा केल्यानंतर महिलेची प्रकृती अत्यवस्थ झाली. सदर महिलेला पुढील उपचारासाठी सोलापूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथील डॉक्टरांनी दोन दिवस शर्थीचे प्रयत्न केले, मात्र महिलेचा जीव वाचला नाही. नातेवाईकांनी तक्रार दिल्याने सदर महिलेचे शव विच्छेद नातेवाईकांची तक्रार असल्याने सदर महिलेचे शवविच्छेदन हे पाच डॉक्टरांच्या पॅनलच्या माध्यमातून केले जाणार असल्याची माहिती आहे. स्वामी समर्थ ब्लड स्टोरेज सेंटरच्या अनेक तक्रारी दाखल आहेत. डॉक्टर गजानन बागल चालवत असलेल्या स्वामी समर्थ ब्लड स्टोरेजच्या बाबतीत अनेक तक्रारी पुढे येत आहेत. यापूर्वी देखील चुकीचा रक्तपुरवठा केल्याने एका रुग्णाचा मृत्यू झाल्याची देखील माहिती आहे. सदर रुग्णालयाने दोनशे बेडचे हॉस्पिटल दाखवून बेकायदेशीररित्या शासनाची फसवणूक करून ब्लड बँकेचा परवाना घेतले असल्याचे देखील समजते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.